सिल्लोड तालुक्यात ड्रोनच्या अफवेने नागरिक भयभीत, संशयावरून एक कारच्या काचा फोडल्या. गेल्या 3 दिवसांपासून सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा, उंडणगाव, मांडणा, गोळेगाव, अजिंठा, शिवना, मादनी, पिंपळदरी, बाळापूर, अजिंठा लेणी, फरदापूर परिसरात रात्री 8 ते 11 वाजेच्या सुमारास आकाशात अनेक ड्रोन घिरट्या मारत असल्याने नागरिक भयभीत झाले आहे. काही जण ड्रोनद्वारे कृषी विभाग अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांचं सर्वेक्षण करीत आहे असं म्हणत आहे, तर काही नागरिक भारतीय सैन्य दल ड्रोनची चाचपणी करीत असल्याचं, तर कुठे खाजगी कंपनी सर्वेक्षण होत असल्याचं चर्चा होत आहे. अजिंठा लेणीच्या जतन संवर्धन संरक्षणासाठी लेणीच्या 300 मीटर अंतराच्या आत केंद्र व राज्य शासनाने ड्रोन उडवण्यास निर्बंध घातलेले आहे. असे असताना देखील शुक्रवारी दिनांक 27 रोजी रात्री 8:15 वाजेच्या सुमारास अजिंठा लेणीत 3 ड्रोनने घिरट्या घातल्यामुळे खळबळ उडाली होती. अजिंठा लेणी परिसराची 37 सीसीटीव्ही कॅमेरेमार्फत सुरक्षा रक्षक, कर्मचारी व पोलिसांच्या माध्यमातून 24 तास निगराणी केली जाते. असे असतानाही 3 ड्रोन कॅमेरे लेणीतील निर्बंधित क्षेत्रात दाखल झाले होते. ही बाब सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत गंभीर आहे. मी पर्यटन महामंडळाचे व्यवस्थापक राज पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांच्यासह अजिंठा लेणीत धाव घेतली. यावेळी 3 ड्रोन कॅमेरे लेणी, सप्तकुंड धबधबा व व्ह्यू पॉइंट परिसरात घिरट्या घालताना दिसून आले. आम्ही रात्री 1 वाजेपर्यंत संपूर्ण लेणी परिसर पिंजून काढला. सुरक्षेच्या दृष्टीने लेणीतील सप्तकुंड धबधबा परिसरातही सुरक्षाकर्मी नेमण्याचा निर्णय घेतला आहे, अशी माहिती मनोज पवार, संवर्धन सहाय्यक, भारतीय पुरातत्व विभाग यांनी दिली आहे. शिवना गावाजवळील आडगाव गावाजवळ 28 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजता कारने जालन्याकडे जाणाऱ्या एका कारची नागरिकांनी चोरटे समजून कारवर दगड फेकून कारच्या काचा फोडल्या. कार चालकांनी कसे तरी आपला जीव वाचवून तेथून धूम ठोकली व आम्ही चोर नाही असे सांगितले. या कारमध्ये तिघे जण होते अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. ड्रोन सर्वेक्षणाबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाचे 16 ते 28 सप्टेंबर या कालावधीत कन्नड, सिल्लोड, पैठण व वैजापूर तालुक्यातील काही ठराविक गावात एका कंपनीला ड्रोन सर्वेक्षण करण्यासाठी परवानगी दिली आहे. यामुळे नागरिकांनी घाबरू नये व अफवा पसरवू नये अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.